अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या दोन हायवावर पोलिसांनी कारवाई केली आहे. सदर कारवाई आज मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता केली आहे. यामध्ये सुमारे 41,72,000 रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. राक्षसभुवन ते बीड दरम्यान हायवेवर ही कारवाई केली आहे. सदर कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या कार्यालयातील पोलीस हवालदार देशमुख, कांतोडे, मिसाळ, चव्हाण, कारले आदीने शिताफीने चोरटी वाहतूक करणाऱ्या दोन भारत बँजो हायवा, ज्याचा पासिंग क्रमांक CG 07 CC 6419 आणि MH 20 FG 6322 हे प्रत्येकी अंदाजे 6 ब्रास वाळू असलेली, ज्याची किंमत 41,72,000 रुपये असा ऐवज पकडून गेवराई पोलीस ठाण्यात स्वाधीन केला आहे. दोन्ही वाहनावर तहसील कार्यालय व RTO कार्यालयामार्फत दंडात्मक कारवाई करण्याचे पत्रक देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.